श्री स्वामी समर्थ. आपण भगवंतावरती निस्सीम भक्ती करत असतो, श्रद्धा ठेवतो, भगवंताची उपासना आराधना करत असतो. भगवंताची आपल्यावर आपल्या कुटुंबावर कृपा राहावी, त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठीच आपण जेवढी जास्त होईल तेवढी देवाची भक्ती उपासना करत असतो. पण जो व्यक्ती जास्तीत जास्त देवाची उपासना आराधना भक्ती करतो तर अशा लोकांच्या जीवनामध्ये सतत काही ना काही अडचणी समस्या येत असतात आणि त्यांच्यामुळं त्यांच्या घरामध्ये दुःख त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, तर क त्यांच्या नात्यामध्ये कधी कटुता येत राहते. तर असं का होतं? जो देवाची भक्ती करतो, उपासना करतो त्याच्यासोबतच या गोष्टी का घडतात? उलट पूजा पाठ करणारा त्याच्या घरामध्ये तर नेहमी सुखसमृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण असायला पाहिजे. मग अशा गोष्टी त्याच्यासोबतच का घडतात? यामागे काय कारणं असतील ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता आणि तुमच्याकडून अशा काही चुका घडतात? या चुकांच्या कारणामुळं तुमच्या घरामध्ये अशा समस्या अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. आता त्या कोणकोणत्या चुका असतात ज्या चुका घडल्यामुळं तुम्ही कितीही देवाची भक्ती उपासना आराधना केली तरी देखील तुम्ही केलेल्या भक्तीला काहीही फळं प्राप्त होत नाही, उलट आपल्यावर आपल्या कुटुंबावर संकट विघ्न येत राहतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याकडून कोणत्या अशा कळत न कळत चुका घडतात ज्यामुळं आपण देवाची कितीही भक्ती केली आराधना केली तरी देखील आपल्यावर आपल्या कुटुंबावर संकट विघ्न येत राहतात, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्या वेळेला आपण भगवंताची उपासना करतो, आराधना करतो, त्यावेळेला आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळं आपली एखादी इच्छा देखील अपूर्ण राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडं एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण नाही झाली की आपल्याला देवाचा कुठेतरी राग येतो. असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो तो आपल्या चांगल्यासाठीच आणि आपल्या भल्यासाठीच करत असतो. आपला देवावर एवढा विश्वास असला पाहिजे की देव माझ्यासाठी करत आहे हे असं झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलेलं असेल असं आपल्या मनामध्ये भाव असेल तर आपल्या नक्कीच इच्छा पूर्ण होतात. आता दुसरी गोष्ट आहे, चूक आहे, म्हणजेच देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचणी येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव पाहत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची देव परीक्षा घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं काही केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती वाढवली पाहिजे. आपल्या समस्या वाढल्या तर आपण देवाची सेवा वाढवली पाहिजे.
म्हणजे मग देव आपली समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. आता तिसरी जी गोष्ट आहे, तिसरं जे कारण आहे ज्यामुळं आपण देवाची भक्ती केली तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही, आणि ते म्हणजेच जर तुम्ही सतत बदलून बदलून देवांची भक्ती करत असाल, म्हणजे जसं की आज एका देवाची भक्ती तर उद्या दुसऱ्या देवाची भक्ती, किंवा आज एका देवाला नैवेद्य तर उद्या दुसऱ्या नै देवाला नैवेद्य, किंवा कोणत्याही गोष्टीचा तुम्ही नैवेद्य दाखवत असाल, तसेच आज एका पंडिताकडे तर उद्या एखाद्या ब्राह्मणाकडे, किंवा आज इकडं तर उद्या तिकडं, अशा प्रकारे जर तुम्ही देवाची जर भक्ती करू लागला आणि असं जर चुकीचं जर वागू लागला तर अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखीन समस्या व अडचणी निर्माण करत असतो. आपल्या कुलदेवतेची, इष्टदेवतांची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवीदेवतांची आपल्याला रोज विधिवत पूजा करायची आहे, त्यांची आपल्याला भक्ती करायची आहे. परंतु आज एक देव उद्या एक देव असे देव आपल्याला बदलत राहायचं नाही. आपण सर्व देवांवरती श्रद्धा ठेवू शकता, परंतु श्रद्धा ठेवत असताना आपल्याला समान श्रद्धा ठेवायची आहे. म्हणजेच रोज आपल्याला देव बदलायचा नाही, तर सर्व देव एकच आहेत असं मानून आपल्याला सर्व देवी देवतांची पूजा अर्चा करायची आहे, त्यांची भक्ती करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपल्याला ही सेवा करायची आहे, देवांची भक्ती करायची आहे. देवभक्ती केला असल्यामुळे तुम्ही जर मनापासून जर देवाची भक्ती करत असाल तर तुम्ही या भक्तीचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर देवाला नैवेद्य दाखवला जातो तोही सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करत असतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हे जे सात्विक नैवेद्य मानले जातात, तर या गोष्टींचाही तुम्हाला विशेष ध्यान ठेवायचं आहे आणि आपल्याला त्याचप्रमाणे आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आता जे चौथं कारण आहे ज्यामुळं आपण देवाची कितीही भक्ती केली तर त्याचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही, तर ते म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करतात, देवाचा रागराग करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात. हे जेव्हा तुमचा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करून ही भक्ती करून ही काही फळ मिळत नाही असं जेव्हा काहींना वाटू लागतं, त्यावेळी त्यांच्या वागण्यातून कळत नकळत अशा काही चुका घडतात ज्यामुळे त्यांना पुढे जाऊन खूप त्रास सहन करावा लागतो. आणि या गोष्टीचं देखील आपल्याला विशेष करून ध्यान ठेवलं पाहिजे. काहीही झालं तरी देखील आपल्याकडून चुकूनही देवी देवतांचा अपमान होणार नाही किंवा अनादर होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्याला कोणतीही कामामध्ये अडचण आली, समस्या आली तरी देखील आपण देवाला चुकूनही दोष द्यायचा नाही. आता पुढचं जे कारण आहे आणि अतिशय महत्त्वाचं, देवाला आपण नवस करत असतो. मग मूलबाळ होत नसेल म्हणून किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही कौटुंबिक अडचणी असतील किंवा इतर कोणतंही संकट असेल, अडचण असेल, विघ्न असेल, तर त्यासाठी ते दूर होण्यासाठी आपण देवाला नवस करतो. मग कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन नवस करतो किंवा कुठेही जाऊन आपण किंवा आपल्या देवघरात सुद्धा हा नवस करत असतो. आणि हा नवस फेडण्यासाठी मी तुला काहीतरी अर्पण करीन असं देखील आपण देवाला आश्वासन देतो. परंतु आपलं काम पूर्ण झाल्यानंतर आपण देवाला विसरून जातो, आपण हा नवस फेडायचा विसरून जातो आणि त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये आपल्या सुखसमृद्धीमध्ये अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये सतत काही ना काही विघ्न संकट येऊ लागतात आणि त्यावेळेला देखील आपण देवालाच दोष देत राहतो, कारण त्या देवाचं वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असतं. मित्रांनो, येथे एक गोष्ट कायम लक्षात घ्या की देव म्हणजे देतो तो देव आणि हे विधान कायम सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टीत सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असते. तरी आपण समजत नसलो तर त्यानंतर ते आपल्याला बुद्धीसही विचलित करतात. तरी देखील आपल्याला जर समजलंच नाही तर मग पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात, जेणेकरून त्या देवतेच्या शक्तीची आपल्याला पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतेची पूजा अर्चा करणं आणि त्यांची सेवा करणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपणास जर घरगुती समस्या व अडचणींना जर सामोरं लाग जावं लागत असेल किंवा बऱ्याच वेळा बरेच जण असा प्रणही घेतात की माझं काम झाल्यावर मी चहा सोडेन, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यावर मात्र हे सर्व गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी मग खूप आग्रह करतं आणि मग आपण दिलेला चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं आणि आपण वचनबद्ध राहायलाच हवं. आपण असा विचार करतो की आता तर माझी इच्छा पूर्ण झाली, मग आता एकदा चहा कुठे मोठा पर्वत तुटणार आहे असं म्हणून सगळं सोडून देतो. पण वरणी भगवंत पाहत असतो आणि याचीच आपल्याला भगवंत शिक्षा देखील देत असतो. आता पुढचं जे कारण आहे तर ते म्हणजेच आपण एकीकडं देवाची भक्ती उपासना खूप करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, देवाचं नामस्मरण करतो, तरी देखील देव आपल्यावर प्रसन्न होत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. याचं कारण आपल्याकडून कळत नकळत होणारे या चुका. जरी तुम्ही देवाची दररोज पूजा केली नाही केली तरी देखील चालेल, परंतु तुमच्या मनात जर लोकांविषयी जर चांगलं मत असेल किंवा दुसऱ्याचं चांगलं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल, अशी इच्छा जर तुम्ही बाळगत असाल आणि दुसऱ्यांचं चांगलं झालं की जर तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या छोट्या का होईनात पण इच्छा सर्व इच्छा पूर्ण होतात.
त्याचबरोबर पुढील जे कारण आहे ते म्हणजेच आपल्या घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आपण आदर केला पाहिजे. घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचा जर तुम्ही आदर करत नसाल आणि तर तुमच्यावर कधीही देवी देवताची कृपा होणार नाही. तुमच्या घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय बाहेर जाऊ देऊ नका. त्यामुळं त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात त्याचाच जो आशीर्वाद आपल्याला मिळतो त्यामुळं आपल्यावर आप देवाची कृपा होते. तुमच्या घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना आपल्यापर्यंत पोहोचतात आणि हीच जर भावना नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही देवाची भक्ती करा, उपासना करा, तरी देखील तुम्हाला केलेल्या पूजेचं फळ मिळणार नाही. आता पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजेच तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करता, तरी पण जर तुमच्या घरामध्ये अस्वच्छता ठेवत असाल तरी देखील देवाची तुमच्यावर कृपा होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. लोकांच्या घराबाहेर चपल्यांचे ढीग असतात. चपला दारिद्र्याचे प्रतीक आहेत आणि म्हणूनच आपल्या दरवाजासमोर कशाही अस्ताव्यस्त या चपल्या ठेवल्या नाही पाहिजेत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा देखील प्राप्त होत नाही. मग तुम्ही कितीही देवाची भक्ती करा, पण तुमच्याकडून जर या बारीक सारीक गोष्टी घडत असतील, चुका घडत असेल तर तुम्ही केलेल्या या उपासनेचं तुम्हाला फळ प्राप्त होत नाही. कारण ज्या ठिकाणी अस्वच्छता असते तर तिथं लक्ष्मी मातेचा वास कधीही नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तर तिथं नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला या गोष्टीकडे अवश्य लक्ष द्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम असतो. बऱ्याच घरामध्ये अन्न राहतं ते कचऱ्यामध्ये टाकलं जातं, त्यामुळं अन्नपूर्णा माताचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळं आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तुमच्या घरात अन्न अन्न शिल्लक राहत असेल तर मग ते कुत्र्याला खाऊ घाला, गाईला खाऊ घाला किंवा पाण्यामध्ये नेऊन माशांना जरी खाऊ घातलं तरी देखील चालेल, पण घरामध्ये अन्न वाया जाणार नाही त्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपवास करा, तरी देखील तुम्ही जर घरातील अन्न वाया घालवत असाल तर तुमच्यावर कधीही अन्नपूर्णा मातेची कृपा राहणार नाही. घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये कधीही धन्यधान्य टिकून राहणार नाही आणि या चुका आपल्याला टाळल्याच पाहिजेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपण जेवढी जास्त देवाची भक्ती करतो, पूजा करतो, देवावर श्रद्धा ठेवतो, तेवढंच आपल्या घरामध्ये भांडणं, कलह, क्लेश, दुःख का होतं, तर ही सर्व कारणं यामुळंच आहे. तर तुमच्याकडून देखील या चुका होणार नाही याची तुम्ही विशेष काळजी घ्या. तर आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.